तर कसे मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग लय भारी होणार, शेवटपर्यंत बघत राहा. आता आम्ही चाललो आहे कल्याणला आतूच्या इथे. तर आतूच्या इथं मामांचा बड्डे आहे 50वा, तर तो इथं आम्ही साजरा करणार होता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. त्याला ब्लॉगला स्टार्ट करू. तर इथं पप्पांनी घेतले चहा पियाला. तर आले आता सगळी तयारी बियारी झाली, तर मम्मीची पण तयारी झाली. आता इथं आता फोटो करायला घेतला मम्मीनी. मम्मीला केव्हा पण सेल्फीमध्येच लागतं, बॅक कॅमेरावर भारी असून पण. <laughs> गाडी आता काढले इथे गाडी, आम्ही थांबलो आता इथे. दत्ता काकाला तो येतो इथून. इथं आपला आयन शेट पण आले. आयन काय, कुठे चाललेस? हा हो का, कुठं कशाला? बड्डेला.
आईच्या बरोबर.
आर्या पण आले आई आता इथे.
आईच्या बरोबर इथं पुढे जागा.
आमच्या इथं आई आले, चाललो आता आम्ही. आले आता सगळी इथे आले, दत्ता काका पण आता आणि बाबू पण आले. आता बसले आता सगळी गाडी, आता चाललो आम्ही. ए, हाय बोल हाय.
Hi, how are you?
आले आता सगळी गाडी तिथे. आता दत्ता काका पण आले इथे आणि आणि बाबू आहे इथे आईस. तर काय आम्ही आलो आता इथे, सगळी पण आले तिथे बसले आता. हा कधी आला?
7:30 वाजता.
कधी हे कवा आला?
मग
गाडी नव्हता ना आता. आई बरी आहे का? प्रियन शेठ, birthday man, happy birthday. मी तुम्हाला फोन केलता, तुम्ही नव्हता घरात. गाईस यो आहे सिम्बा, आमचा मांजर आहे, म्हणजे बोका आहे आमचा. बाबू त्याला घाबरतो थोडा. बाबू कोण आहे तो? हातला त्याला, हात लाव लाव. <laughs> आमची आतू आता लय बिझी आहे म्हणजे कामांमध्ये. आणि केक पण बनवले आतूनी सकाळी, पाय मुस्कटला आतूचा. फ्रीज मध्ये ठेवले केक, दाखवायचा नाही आता, नाही दाखवायचा, नंतर दाखव. केक नाही रिव्हील करायचा गाईस, नंतर करू आम्ही डायरेक्ट. अरे या काय काय काला काला गेले?
काकाशी बोलतोय. हा, भारी भारी. ओके ओके, डन आहे, डन आहे. Thank you, thank you.
बाकी आहे.
आज बाकी आहे का?
केस बाकी आहेत.
हा, किती टाइम आहे अजून?
2 मिनिट.
किती वाजलं माहिती आहे का?
आलं आलं, 2 मिनिटात.
या बघा, 9:24 म्हणजे 9:30.
मिनिटात.
चला चला. तर काय आता इथे चालले, एक सरप्राईज प्लॅन केले पहिलेच आतूनी. मामांना काय माहिती नाही. बर्थडे जोरान करायचे तर तिथे टेरेसवरती, त्या बिल्डिंगच्या इथे मोठे आतू राहते इथे. तर इथे आले सगळे, आता बसले इथे बायडी इथे. काही सांगितलं नाही मामांना पण, फक्त आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना सरप्राईज आहे. आता इथे चालले बाहेर सगळ्यांचा तिथे. तर काय आता आम्ही चाललो टेरेसवरती बर्थडे करायला. आता सरप्राईज द्यायचं मामाना, मला काहीच माहिती नाही. सगळे आता निघले तिथे जायला. ते त्या रस्त्यातून आम्ही चाललो इथून शॉर्टकटमधून तिथे. काय इथे आम्ही चाललो आता का. मित्रांनो, आलो आम्ही आता वरती. इथे डेकोरेशन दाखवतो तुम्हाला. तर इथं आपला आहे प्रियांश भाऊस. प्रियांश, काय बोलतोस?
काय, बरं आहे सगळं.
सगळं बरं आहे. कसं झालं डेकोरेशन तिथे?
डेकोरेशन एकदम क्लासिक आणि चांगलं आहे.
भारी आहे ना? केक कसा दिसतो?
केक मी अजून बघितलंच नाही.
जा बघ मग तिथं.
नाही बघितलं.
हा, नंतरच बघ मग.
खाल्ल्यावरच बघीन ना.
ओके. काय जाता इथे बड्डे बॉय आले.
बर्थडे मॅन.
मामा. बड्डे मॅन का? बड्डे मॅन आले काय इथे आता. तर बसले जाता इथे जाणार केक कापायला. इथं मित्रांनो, आता इथे सजवायला घेतले थोडा इथे 50 वर्षाच्या इथे ह्याच्यामुळे इथे थंडे बिंडे आणलेत आता.
सायली मोजा. मी एक्स्ट्रा तुटला फुटला तर बनवले.
ए बाब्या, काय दाखव दाखव, नाचून दाखव.
हातवरती कर नाचा.
<laughs> दीदी.
आज या ठिकाणी राजेश गायकवाड यांचा 50वा वाढदिवस या ठिकाणी साजरे होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व नातेवाईक मंडळी, हा कार्यक्रमाचं नियोजन हे कोणालाच माहीत नव्हतं.
मी आलो पाहुण्यासारखा बसलोय आणि इकडे आलोय. हा, ज्यांचा बर्थडे त्यांना सुद्धा हा नियोजन माहिती नाही. हा अचानक असा कार्यक्रम सरप्राईज म्हणून राजेश गायकवाडांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण हा कार्यक्रम करत असताना बौद्ध धर्माप्रमाणे आपण त्रिशरण पंचशील घेऊन नंतर हा
ते आता सगळे पेटलेत दिवे.
नाही लगेच तापणार. खाली हात घाला, साईडला नका पकडू नका.
हा दोन हात लासू लासला ना चटका व्हायचा.
हा, सगळे दिवे खाली.
तर एवढं मोठा आहे आरतीचं ताट आहे इथे. याला लय चटका लागतो तर परत आणते इथे. तो वाल्याला आता
गरम आहे का? टाळा टाळा वाजवा, टाळा वाजवा.
लवकर का जेवायला बसले तुम्ही?
अरे आम्हाला टिटवाळ्याला पण जायचं.
का केक का बोलला का मग असं आहे का?
केक कापायला. गेट टुगेदर फॅमिलीचं.
केक बिक कापून झाले, खाली बसले जेवायला. काका
हे बिर्याणी बघ इथं स्टँडिंग ओवेशन. आपला काम साधा नसतो, मस्त एकदम छान बिर्याणी.
कसे? हा हा, काय आला?
जेवलो.
बिर्याणी. बिर्याणी कशी होती?
बिर्याणी होती हा. एक नंबर.
तर आता इथे सगळी बसलेत, मम्मी आणि आंटी आणि आर्या पण बसले ते जेवायला. कसं जेवायला? हा आयन बघ कसं केक खातो. आयन कसं आहे केक? चांगला आहे का? कुठलं आहे चॉकलेट ना? आवडतं तुला? आवडतं तुला? हा मग आता आम्ही चाललोय खाली आतूच्या घरी. तिथे जरा निलो आता घरी जायचे म्हणून.
त्याला बॅग घ्यायची आहे म्हणून आता चाललो आम्ही. आम्ही आलो आत्ता इथे, पिऊन आले मला इथे बरोबर. पिऊचा शिंबा येवला का? कुठे आला, कुठे आला?
Simba is temporary out of service.
<laughs> कुठे आहे शिंबा? नाही आतमध्ये नसेल नाही, आतमध्ये गाडी लावले. हे भेटला पिऊचा शिंबा.
बटन लपलंय.
कुठे आला?
चाललेलो आहे. आता माझं काम झालेलं आहे, मस्त जेवलेलो आहे.
काका चालले घरी. हा,
बिर्याणी खूप छान होती, ती खाल्लेली आहे. आता खाल्ल्यानंतर आता जेवायला घरी चाललेलो आहे.
चाललो घरी आता. हा. काका आलं तर डायरेक्ट कामावरून ना, आयान आणि आई आलती आमच्या गाडीत. तर चालला काका लवकरच.
या या.
पण आले गाईस आता. ऐ हाय.
बापरे, एक नंबर.
तर काय झालं, आता आम्ही घरी. तर वाजले 2, लय टाईम झाला यायला. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.